अरे डोल्या, अरे डोल्या, बरं आहे तुझं?
हाँ भाई, बुखार आ रहा है।
तुझं दुखायचं बरं आहे का?
हाँ, भाई, बुखार आ रहा है।
लावड्याचं कुकर आलं.
मेरे को कोरोना हुआ, तेरे को क्या हुआ?
मेरे को कुछ नहीं हुआ, मैं ठनठनी हूँ. मेरे को क्या होएगा? जब थोड़ा आराम करने का टाइम तो उसमें मोबाइल में उंगली डाल देता है. हाँ, जब काम करने का टाइम तभी सोता है. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. मग आज पाला पाडणारच आहे हो, किती पण तुम्ही काढा, पाला पाडणारच आहे. हे एवढं लाल झालं तेवढं सगळं पाडणार आहे बरोबर. रामकृष्ण हरी. कुसुमताई नमो बुद्धाय. Like done, thank you. ये मगाशी कसं ना ते आडवं झालं होतं माझ्याकडून आणि ते काय लिंकच लागना. ते पण कुणी का बघावं का थोबाड एकीकडं, ते कमेंट सगळ्या तोंडावर. झालं का चहा पाणी? प्रीमियम लावले होते तुम्ही मगाशी, हो का? अच्छा, काय काय समजा ना बाबा मला ते प्रीमियम काय आलं, कुठं कसं काय टच झालं ते. जेवण कशाचं अजून? अजून जेवणाला लय टाइम बाबा. पण आज 15-20 मिनिटं अजून लय टाइम म्हणजे जास्त काय नाही, अजून अर्धा एक तास जेवण करेन. थोडं रिलॅक्स म्हटलं, घेऊन टाका म्हटलं लाईव्ह. नको सकाळ सकाळ म्हटलं. आत्ता उठली मी, हो का? अरे बाप, एवढा लेट? 9:30 वाजून गेले. संजय बाबा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी माऊली, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, नमो बुद्धाय. Like done. झालं का चहा पाणी? कुसुमताई, संजय दादा, अ माऊलीनो, चहा पाणी झालं का? आलो आलो, या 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 या, तुमची वाट बघतो आम्ही, या.
चहा घेऊन आले हो डायरेक्ट. चहा उचलता येणार ना, पण काढायचा प्रयत्न करतो चहाला, पण चहाच नाही का ना. आलू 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 आलून गेलो गेलो. का ते आप?
अरे कहाँ से यार, जहाँ नहीं रहना चाहिए।
हाँ हाँ, जल्दी आना चाहिए था ना सुबह.
<laughs> जल्दी क्यों आने का उधर?
तो
क्या उधर बारात में जाते क्या हम लोग? हाँ,
फिर क्या सोने जाते हैं क्या?
क्या गांव मरवाने जाते क्या उधर?
गान मारो थे, क्या बात कर रहे हो? आलू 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 आलू. बोला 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 रे बाबा नो, बोला बोला. आलू आलूच्या पुढं काहीच नाही. 5 वाजता उठली. बोला, गाडी घालून लाव. 5 वाजता उठली होती, पोहे बनवले त्यांच्यासाठी, परत झोपले. छान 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 छान, चांगलंय चांगलंय चांगलंय. आता परत माझ्यासोबत दोन शब्द बोला, परत झोपा, उठूच नका सकाळ संध्याकाळपर्यंत. आणि मला पोहे आहेत का पण शिल्लक? मला पोहे खायचे म्हटलं ना, मला काय एवढ्या एवढ्या पोह्यामध्ये भागत नाही. मला पोहे मग कमीत कमी अर्धा किलो तरी पोहे लागतात, तेव्हा मला मग पोट भरतंय. तनुजाताई, रामकृष्ण हरी माऊली, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, नमो बुद्धाय ताई. Like done, 3 number, thank you so much ताई. झालं का चहा पाणी तनुजाताई? आणि कुसुमताई म्हणतात 7 वाजता उठली, पाणी भरले, परत झोपले आणि आता परत उठली. नाही नाही, आता परत झोपिंग.
आणि संजय म्हणताय मला पोहे आहे का? आणि कुसुमताई म्हणताय आहे, या लवकर. आणि तनुजाताई म्हणताय नवनाथदादा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, जय शिवराय, जय शंभूराजे. तनुजाताई म्हणताय जय शिवराय, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि कुसुमताई म्हणताय जय संजय दादा या तुम्ही पण. हो द्या खरंच पाठवून लवकर, भूक लागली राव. तुम्ही पोहे पाठवू ना काय होय ना, एकटे एकटे पोहे बनवून खाताय राव, असं कुठं असतं का? पाठवून द्या झोमॅटोवाल्याकडं. झोमॅटोवाल्याला सांगा म्हणा एवढे पोहे पोस्ट करा म्हणा वाकडमध्ये, अर्धा किलो वाकडमध्ये ना अर्धा किलो Nagar मध्ये. ओ संजय बाबा, संजय बाबा. हम्म, असो असो. संजय काय म्हणताय, आज इंग्लिशचा किडा अंगात घुसला आहे. आज इंग्लिशचा किडा अंगात घुसला. बरं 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 बरं, घुसू द्या की इंग्लिशचा किडा, आम्ही उर्दूचा घुसवतो. तनुजाताई नमस्कार. संजय दादा म्हणतायत. काय जांभळ्याचा रे, सकाळ सकाळ थंड हवा सुटली. आणि वैशाली ताई आलेले आहेत. नवनाथ दादा नमस्कार. रामकृष्ण हरिमाऊली, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, नमो बुद्धाय. ताई साहेब स्वागत आहे लाईव्ह मध्ये. 4 number like done, thank you so much. झाले का चहा पाणी तुमचे? तुमचे झाले का चहा पाणी झाले का सर्वे? सर्वांचे ड्युटीवर आहे का? हो, जा ड्युटीवरच आहे ताई साहेब. झाला का चहा नाश्ता? हो हो हो, झाला चहा नाश्ता. काय म्हणता अजून नाही? नाही अजून का बरं? हो, thank you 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 Vaishali ताई, thank you thank you so much. बोलू बोलू, thank you thank you. बाळ कुठे गेले? सरना बाळ राम नारायण नारायण. हट. हो, आणि वैशाल म्हणताय बाय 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 बाय. चलतंय. लाईव्ह जॉईन केलं, खूप खूप धन्यवाद. आणि कुसुम म्हणताय आता दादांना दातांना घासते, कोणी आहे का घासणारे? हो आहे आहे आहे. तुमचे दात घासायचे का? चालतंय की. एक मस्त कापडाचा ब्रश घ्या आणि आमच्याकडे द्या. तुम्ही फक्त दात त्यांना फक्त असं करून थांबायचे, आम्ही घासतो असा कसा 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 कसा. संजय दादा लय भारी घासता येते. असे ब्रश धरायचा, कसा कस रगडायचं डायरेक्ट. काय घाण राहील दातामध्ये कुठे 2-4 दिवस परत घासायची गरज नाही. आणि कालियाच्या दातांना तर घासायला तर काय टेन्शनच नाही. त्यात तर लय गाबाळ गुतलेला असेल, नुसतं मासाच. ए संजय बाबा, हे काय बोलता तुम्ही? आलो 1 1 4 5 वर्षात, एक 4-5 वर्ष येतं का? बरं बरं, 4-5 वर्ष का 10-15 वर्ष ये ना. 4-5 वर्ष कमी झाले.
नाही नाही, तिसरा आणि पाचवा बंद असतो. ह्यो पाचवा शनिवारी. हो, हळू.
सांभाळून सांभाळून. काय भानगडी? गेल्या शनिवारी बंद होती ना? गेल्या शनिवार बंद होती, बंद होती, बंद होती.
हो, मागच्या शनिवारी चालू होती. चौथा होता. हो, चालू होती. दादा, मागच्या शनिवारी चालू होती, मी शनिवारी बंद केलं.
तू होता का त्या दिवशी? तू नव्हता त्या दिवशी.
हा हा.
काल काल फॉर्म मध्ये होता कालिया. काय झालं कालियाला काल एवढा फॉर्म मध्ये व्हायला? आणि मी सोनाला सोडून येतो बरोबर. बर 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 बर, चालतंय चालतंय. या या, सोनाला सोडून या शाळेमध्ये, कॉलेजला, क्लासला.
इसमें
हा बर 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 बर. पहिले एक जण आलेले, पहिले एक जण आलेले, मग प्लस करू का?
हा, प्लस कर प्लस.
चल.
क्या लेके आए?
हम्म?
क्या लेके आए?
हो, लिफ्ट सर्व्हिस वाला आहे, लिफ्ट सर्व्हिस वाला आहे.
हाँ,
क्लासला सोडून या, सोडून या. संजय दादा, तुम्ही कोणाला सोडता? लाईक नाही केले चालतंय, काही हरकत नाही. नाही केलं तरी चालतंय, करावं असं काही नाही आपल्याकडं.
बैठ बैठ बैठ.
काय ऐ भूषण टँग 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 टँग. ओ सॉरी, इसको किधर देखा है क्या इसको? ए ते रताळी आहे. हम्म, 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 हम्म.
कुत्ता मस्त है वैसा. घर में रहता था हम पाल लेते थे.
ए भोसडी आपली भोसडी.
रामू, ये रामू, रामू रामू, तेरे भाई किधर गया रे? रामू, ए श्यामू, श्यामू.
हा त्याचाच भाऊ आहे, हा त्याचाच भाऊ आहे. ते बघा तो काय करतो बघा, आहे का बघा तो काय करतोय, आहे का बघितलं का? तो असं वर करतोय तंगडी. श्यामू, ए श्यामू, अय काय तुझ्या आईला चल तिकडे, आलाय चोळायला इकडे, तिकडे त्याला आंघोळ नाही पांघोळ नाही केली तो काय नाही दात नाही घासले भोसडीच्या. श्यामू, ए श्यामू, श्यामू, ओ संजय बाबा, काय नियोजन आहे मग आज? आज काय नियोजन आहे मग संजय बाबा तुमचं? आज काय स्पेशल नियोजन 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 नियोजन? ये रे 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 रे. र र रि र र र र र र र रि र र र. शमू, ये शमू, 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 शमू. शमू, शमू, शमू. नाश्ता करतो आहे या, नाश्ता करतो आहे या. मग आमच्याकडे इथे नाश्ता आहे बघा, हे नाश्ता करतात बघा या. त्यांचं आमंत्रण आलं होतं, नाश्ता करतो आम्ही, पण ते काय नंतर नको म्हटले, ते हाव करायला लागले नंतर खायला गेल्यावर.
चरपटा चरपटा.
छुट्टी होगी ना? रहीम भाई की छुट्टी होगी ना?
सुट्टी आज. कोणता भात? कालचा भात आहे. हा, कालचा भात आहे काय? गरम गरम केला आहे मस्त. हो, मजा आहे, मजा आहे, मजा आहे. अरे, तुझं काय म्हणणं आहे?
हाँ, आऊंगा.
काय म्हणणं आहे तुझं? अय शामड्या,
जाओ तो मारो का आगे फोटो
शामड्या, अय शामड्या. फॉल गिरा दिया क्या?
हाँ.
फॉल गिरा दिया, क्या फायदा फिर?
त्याच्या पोराला मी म्हणलं होतं, पोरगं मला म्हणलं, की मावशी तुमची पोरगी का? माझी मम्मी म्हणते माझी पोरगी नाही. काय तुमचा चेहरा सेम दिसतो दोघांचं.
<laughs>
गाव गाव.
उद्या किल्ला बघून येतो. कोणता किल्ला बघता उद्या? कुठला किल्ला बघा?
इसके भी कान के नीचे ऐसा रामू के जैसा रहेगा.
कोणता किल्ला बघायचा उद्या मला सांगा. मी पण येतो उद्या मग किल्ला बघायला. कोणत्या किल्ल्यावर जाणार तुम्ही? भुईकोटला काय तिथं मजा नाही येणार.